तुम्हाला पण माझ्यासारखे लांब दाट सिल्की शायनी केस हवे असतील तर आजचा कोरफडीचा हेअर पॅक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त 1 महिना लावायचा आहे, खूप चांगले रिझल्ट आहेत. तर ॲलोवेराला कोरफड आणि ॲलोवेरा, घृतकारी असे खूप सारे नाव आहेत. तर ॲलोवेराचं झाड जे आहे जेवढं फास्ट वाढतं तेवढंच आपल्या केसांनासुद्धा लवकर वाढवतं. तर इथे मी 2 पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याचं येलो जो चिकट चिकट गर असतो तो मी काढून घेतलेला आहे आणि छान पुसून व्यवस्थित घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला ॲलोवेराचा जेल काढून घ्यायचा आहे. तर हा जो पॅक आहे तो खूप इफेक्टिव्ह आहे केसांसाठी, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर इथे आपल्याला हे काटेरी भाग आहे तो दोन्ही साईडनी कट करून घ्यायचा आहे. ॲलोवेराचं झाड हे प्रत्येकांच्याच घरी असतं. ॲलोवेराचे खूप सारे फायदे आहेत स्किनसाठी म्हणा किंवा हेअरसाठी म्हणा, तर त्यामुळे प्रत्येकांच्या घरी असायलाच पाहिजे. तर चाकूंनी मी असं साल वरचं साल जे आहे ते काढून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ॲलोवेराचं जेल जे आहे ते काढून टाकूयात. इथे एका पानाचं माझं ॲलोवेराचं जेल जे आहे ते पूर्ण काढून झालं आहे. आता दुसऱ्या पानाचं सुद्धा याच पद्धतीने मी काढून घेणार आहे. तर इथे दुसरी वस्तू म्हणजे आपण इथे आलं घेणार आहोत. आलं केसांसाठी खरंच खूप फायदेशीर आहे. नवीन केस यायला सुरुवात होते, केस दाट, मजबूत आणि सिल्की शायनी व्हायला मदत होते आणि केस खूप झपाट्याने वाढतात आणि केसांचे गळणेसुद्धा कमी होते. तर आल्याचा ज्यूस हा केसांसाठी खूप फायदेशीर आहे. तर इथे 1 ते 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला होता, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी हातानेच आल्याचा ज्यूस जो आहे तो काढून घेणार आहे. हाताने सगळा ज्यूस निघतो, चाळणीपेक्षा किंवा वस्त्रगाळ करण्यापेक्षा हाताने व्यवस्थित निघतो. आणि इथे 1 ते 2 चम्मच निघालेला होता तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला. आता मी त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल टाकणार आहे. तर कोकोनट ऑइल नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही ऑइल घेऊ शकता. इथे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घ्यायचीच आहे, ती केसांसाठी खूप फायदेशीर आहे. गळणे कमी होते, लांब दाट आणि मजबूत केस व्हायला सुरुवात होते. इथे मी मिक्सरला फिरवून घेते. तर हा पॅक आपला आता रेडी झालेला आहे. तर एका भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हा पॅक जो आहे तो ॲलोवेराचा खूप चांगला आहे, खूप फायदे आहेत केसांसाठी त्याचे. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये केसांना घाम येणे, खूप दमट वातावरण असतं, त्यामुळे आपल्या केसांना घाम वगैरे येतो. तर हा पॅक आपल्या केसांसाठी खूप चांगला फायदेशीर आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, 1 महिना लावून बघा, केस खूप लवकर वाढतात, केसांचे गळणे कमी होतील, केस लांब दाट आणि मजबूत व्हायला मदत होते. तर केसांच्या मुळांना व्यवस्थित लावून घ्यायचं आणि अर्धा तास ठेवायचं, फक्त जास्त वेळ ठेवायचं नाही. ॲलोवेरा चिकट असतं त्यामुळे केसांना ते चिटकून राहतं आणि ड्राय झाल्यानंतर थोडंसं निघायला प्रॉब्लेम होतो. तर केस धुण्याच्या अगोदर अर्धा तास ते 1 तास, 1 तास नाही अर्धा तासच लावून ठेवायचा. नंतर शॅम्पूनी हेअर वॉश करून घ्यायचा.
तर आठवड्यातून 2 वेळा लावायचं. खूप चांगले रिझल्ट आहेत, एकदा ट्राय करून बघा. केस खूप लवकर वाढतात. एलोवेरा जे आहे ते केसांना खूप मॅजिकल रिझल्ट देतात. ॲलोवेराचं झाड जेवढं झपाट्याने वाढतं तेवढेच ते आपल्या केसांनासुद्धा झपाट्याने वाढायला मदत होते. आणि इथे एक गोष्ट सांगायची म्हणजे तुम्ही मार्केटच्या aloe vera जेलपेक्षा तुम्ही प्लांटचं जे aloe vera जेल आहे तेच यूज करायचं आहे, त्याचे चांगले रिझल्ट मिळतात मार्केटच्या aloe vera जेलपेक्षा. तर ॲलोवेराचं झाड हे कुठेही उपलब्ध असतं, खूप इझिली मिळून जातं आपल्याला. त्यामुळे तुम्ही प्लांटचं जे aloe vera जेल आहे तेच यूज करा, त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. आणि आयुर्वेदिक डॉक्टरसुद्धा aloe vera लावायला सांगतात. केसांच्या जर काही समस्या असेल तर आयुर्वेदिक जे डॉक्टर असतात ते ॲलोवेराच लावायला सांगतात. तर इथे माझं अशा प्रकारे केसांना, सगळ्या केसांना मुळांपासून तर शेंड्यापर्यंत जे आहे ते aloe vera जेल व्यवस्थित लावून झालेलं आहे. तर मी व्यवस्थित लावून घेतलं आहे. ते आता मी अर्धा तास ठेवणार आहे, नंतर हेअर वॉश करणार आहे शॅम्पूनी. आता केस बांधून ठेवणार आहे आणि शॉवर जी कॅप असते ती लावून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.